सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, आपण पाहत आहोत श्रीकृष्ण भाग 30वा. यापूर्वीच्या भागामध्ये आपण पाहिले की ब्रह्मदेव हे आपल्या हंस वाहनावरून आलेले आहेत आणि ते त्या हंसाच्या वाहनावरून खाली उतरून भगवान श्रीकृष्णांच्या पुढे त्यांनी साष्टांग दंडवत घातले आणि त्यांनी आपल्या नेत्रातील अश्रूंनी श्रीकृष्णांना आपल्या अश्रूंनी जणू काही अभिषेकच घातलाय त्यांच्या चरणकमलावरती. त्यावेळेला श्रीकृष्णांनी ब्रह्मदेवांना आपल्या हाताने उठवून उभे केले आणि तेव्हा ब्रह्मदेव त्यांना अतिशय आदराने हात जोडून भगवान श्रीकृष्णांचे विनयाने ते स्तवन करू लागले. ब्रह्मदेव म्हणाले, प्रभो, मी आपल्याला नम्र प्रणाम करतो. आपण एकमेव पूजनीय असे पुरुषोत्तम भगवान आहात, ज्यांच्या कानामध्ये आभूषणे, सुंदर आभूषणे आहेत, ज्यांच्या गळ्यामध्ये वनफुलांच्या माळा शोभून दिसत आहेत, ज्यांच्या शिरावरती मयूरपंखांचा सुंदर असा मुकुट आहे आणि ज्यांच्या हातामध्ये दही भाताचा ज्यांनी कवळ घेतलेला आहे, ज्या भगवानांचे कोमल असे चरणकमळ आहेत आणि जे माझ्यासमोर उभे आहेत त्यांना मी वारंवार सादर नमस्कार करतो, असे ब्रह्मदेव श्रीकृष्णांना वारंवार म्हणू लागले. त्याचबरोबर भगवान ब्रह्मदेव म्हणाले की आपण मला विश्वाचा निर्माता समजत असाल, पण आपण माझ्यासमोर एका बालकाच्या रूपात उपस्थित आहात, तरीही मी आपल्याला कधीही जाणू शकलो नाही. आपली गोवत्से आणि सवंगडी जे होते त्यांचे मी अपहरण केले. मी आपल्या चरणकमळांच्या जवळ अगदीच चरणकमळांशी अपराध केला आहे, तरीही तुम्ही माझ्यावरती जो कृपेचा अखंड वर्षाव केला आहे तो मी जाणतो. आपण खरोखर भक्त वत्सल आहात आणि आपला हाच तर खरा दिव्य गुण आहे. आपला माझ्यावरती अतिशय जो स्नेह आहे त्या स्नेहाचा, तुमच्या कर्तृत्व शक्तीचा खरोखर अंत लागणे अशक्य आहे. अहो, मी साक्षात ब्रह्मदेव, हे जे काही प्राकृत जग आहे याचा मी ईश्वर, पण मला आपल्या बालदेहाचे सामर्थ्य समजू शकले नाही तर मग इतर गोष्टींची काय कथा? आणि मला जर तुमच्या या छोट्याशा शरीराच्या सामर्थ्याचा जर अंदाजच लावता येत नसेल तर भगवान श्रीकृष्ण आपली ही जी काही दिव्य लीला आहेत या दिव्य लीला मला कशा काय समजणार?
भगवंताच्या जाणीवेने माणूस हा जन्ममृत्यूच्या अखंड जे काही चक्र आहे त्याला पार करून जातो. म्हणून माझा असा प्रत्येकाला सल्ला आहे की कुणीही परमेश्वराला स्वतःच्या तार्किक ज्ञानाने जाणून घेण्याचा यत्किंचितही प्रयत्न करू नये. जर आपल्याला भगवंताला जाणून घ्यायचेच असेल तर आपण फक्त फक्त आणि फक्त भगवंताला श्रवण करण्याचाच प्रयत्न केला पाहिजे. ब्रह्मदेव हे भगवान श्रीकृष्णांच्या समोर स्वतःला एक सर्वाधिक असे उद्धट प्राणी म्हणून प्रस्तुत करत होते, कारण त्यांनी श्रीकृष्णांच्या सामर्थ्याची, शक्तीची परीक्षा करू पाहिली होती आणि त्यामुळे त्यांनी भगवंताची जी सवंगडी होते, जे गोवत्स होते, त्यांनी त्यांचे अपहरण केले होते आणि आता ह्यांची उणीव भगवान श्रीकृष्ण कसे बरे भरून काढतात हे पाहण्याचा देखील ब्रह्मदेवाने प्रयत्न केला होता. आपण सर्व शक्तिमान अशा व्यक्तीच्या समोर आपल्या या क्षुल्लक योग सामर्थ्याचे प्रदर्शन करू पाहण्याचे धारिष्ट्य हे ब्रह्मदेवाने केले होते आणि त्यांना याची जाणीव देखील होती की आपण किती जरी प्रयत्न केला तरीही श्रीकृष्णांच्या समोर आपण एक अतिशय सामान्य प्राणी आहोत. जरी हे भौतिक ब्रह्मांडातील अखिल प्राणीमात्रांच्या तुलनेत ब्रह्मदेव हे एक सर्वसमर्थ जीव असले तरी देखील भगवान श्रीकृष्णांच्या सामर्थ्याच्या समोर ब्रह्मदेवांचे सामर्थ्य म्हणजे कितीसे ते असणार. हे जे काही भौतिक जग आहे ह्यांच्या शास्त्रज्ञांनी अण्वस्त्रांची जी काही आश्चर्य शोधून काढली आहेत आणि ज्यांचा या लोकांनी प्रयोग केला आहे, या ग्रहावरील एखाद्या शहरावर किंवा एखादी जी काही निरुपयोगी जागा असते त्याच्यावर केला जातो, तेव्हा अशी जी काही शक्तिशाली अस्त्रे तेथे तथाकथितच मोठ्या प्रमाणात खळबळ माजवतात. परंतु अशा अण्वस्त्रांचा प्रयोग जर आपण प्रत्यक्ष सूर्यावर केला तर त्या अण्वस्त्रांचे काय ते महत्त्व. त्याचप्रमाणे ब्रह्मदेवांनी भगवान श्रीकृष्णांचे सवंगडी आणि गोवत्स यांचे अपहरण करून स्वतःच्या योगशक्तीचे अचाट प्रदर्शन केले असेलही, परंतु भगवान श्रीकृष्णांच्या समोर परंतु भगवान श्रीकृष्णांनी स्वतः जेव्हा गोपबालकांची आणि गोवत्सांची रूपे घेऊन भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा आपल्या विस्तार शक्तीचा प्रदर्शन केला त्यावेळेला ब्रह्मदेव यांना आपले जे काही सामर्थ्य आहे ते अतिशय तुच्छ आहे असे त्यांना कळून आले. ब्रह्मदेवांनी स्वतः हे मान्य केले की आपल्याला आपल्या पदाचा फार मोठा गर्व झाला होता, त्यामुळे त्यांनी भगवान श्रीकृष्णांची क्षमा मागितली आणि भगवान श्रीकृष्णांनी देखील त्यांना क्षमा केले.
ब्रह्मदेव हे भगवान श्रीकृष्णांचे दास होते आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण हे आपल्यावर कृपा दाखवतील आणि आपल्याला मोठ्या उदार मनाने ते क्षमा करतील अशी ब्रह्मदेवांना आशा होती. ब्रह्मदेव स्वतः पुढे सांगू लागतात की ज्यावेळेला त्रिभुवनात प्रलय झाला होता त्यानंतर साक्षात भगवान नारायणांच्या नाभीतून जे कमळ अंकुरित झाले होते त्या कमळातून ब्रह्मदेवांचा जन्म झाला होता. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण म्हणजेच नारायण हे ब्रह्मदेवांची माता होय. नार म्हणजेच सर्व प्राणीमात्रांचा एकूण समूह आणि अयन म्हणजेच त्यांचे आश्रयस्थान, म्हणून नारायण. यानंतर ब्रह्मदेव भगवान श्रीकृष्णांना म्हणतात की आता मी आजच घेतलेला अनुभव पाहना. प्रथम मला आपण फक्त एकट्यानेच दर्शन दिले, त्यानंतर मला आपल्यामध्ये गोवत्से, गोपबालके आणि वृंदावनाचे पूर्ण अस्तित्व आपल्यामध्ये विस्तार रूपात दिसले. त्यानंतर गोपबालकांनी आणि गोवत्सांनी चतुर्भुज विष्णूंच्या रूपामध्ये मला दर्शन दिले आणि त्यानंतर तर माझ्यासहित स्वर्गातील सर्व देवी देवता तुमचे पूजन करत आहेत असे देखील मला दिसले. आणि त्याच्यानंतर हे सगळे दृश्यच अदृश्य झाले आणि तुम्ही मला पहिल्याप्रमाणेच एकटेच दिसलात. याचा अर्थ खरोखर असा होत नाही का की आपल्यामध्येच या सर्व गोष्टींचा उगम आहे आणि या सर्व गोष्टी तुमच्यापासूनच उत्पन्न होतात आणि पुन्हा त्या तुमच्यामध्येच विलीन होतात आणि मग तुम्ही अगदी पहिल्याप्रमाणेच त्याच्यापासून स्वतंत्र राहता. आपल्या या अचिंत्य शक्तीचे अज्ञान असणारी व्यक्ती हे कधीही जाणू शकत नाही की ही जी काही सृष्टी आहे या सृष्टीचे जे रचनाकार आहेत ते म्हणजेच पालनकर्ते विष्णू, ब्रह्मदेव आणि संहारकर्ते शिव यांच्या रूपाचा आपणच विस्तार करता. ज्यांना वस्तू ज्या जशा आहेत तशाच पाहण्याची दृष्टी नाही ते मनुष्य विचार करतात की ब्रह्मदेव हे कर्ता आहेत, भगवान शिव हे संहार करते आहेत आणि भगवान विष्णू हे पालन करते आहेत. पण खरे पाहिले तर आपणच पालन करते, आपणच संहार करते आणि आपणच उत्पत्ती करते आहात. त्याप्रमाणे तुम्ही स्वतःचा अनेक अशा अवतारांच्या रूपात विस्तार करता. सर्व देवी देवतांमध्ये आपणच वामनदेव म्हणून प्रगट होता. सर्व जे काही पृथ्वी तलावरती श्रेष्ठ ऋषीमुनी आहेत त्यांच्यामध्ये आपणच परशुराम या रूपाने अवतरित होता. मनुष्यामध्ये देखील आपणच आहात. तसेच भगवान प्रभू रामचंद्र, भगवान श्रीकृष्ण म्हणून देखील आपणच अवतार घेता. प्राण्यांच्या मध्ये सुद्धा आपण वराह रूपाने अवतार घेता आणि जे जलचर आहेत त्या जलचरांच्या मध्ये आपण मत्स्यावतार घेऊन अवतरित होतात.
असे असूनही तुम्हाला कुठलाही तिरोभाव नाही. तुम्ही केवळ शाश्वत आहात. तुमचे अंतर्धान आणि तुमचे अवतरण हे तुमची जी काही अचिंत्य शक्ती आहे त्यानेच केवळ शक्य होते. असुरांचा संहार करणे, नास्तिकांचा संहार करणे आणि जे कोणी श्रद्धावान आहेत त्यांना संरक्षण देणे हाच केवळ एकमात्र आपला हेतू. हे प्रभू, हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान, आपणच सर्व व्यापक आहात. आणि या त्रैलोक्यामध्ये ज्या काही सुंदर दिव्य लीला आपण करता, या दिव्य लीलांची थोरवी कुणीही समजू शकत नाही. वृंदावनामध्ये जे भगवान श्रीकृष्णांचे भक्त आहेत आणि इतर ठिकाणचे श्रीकृष्णांचे भक्त यामध्ये फरक असा की वृंदावनातील जे लोक आहेत ते फक्त आणि फक्त श्रीकृष्णांच्या सोबत राहण्याचीच त्यांची इच्छा असते, त्यांची लालसा असते. ते श्रीकृष्ण भक्त वत्सल आहेत आणि त्यांच्या सर्व इच्छा ते पूर्ण करतात. वृंदावनवासी जनांना भगवान श्रीकृष्णांची फक्त संगत हवी हवीशी वाटते, म्हणून भगवंत त्यांना आपली संगत देण्यासाठी सदैव उत्सुक असतात. आणि वृंदावनवासी जे भक्त आहेत ते श्रीकृष्णांवरील प्रेम, त्यांचं श्रीकृष्णांवरील प्रेम हे स्वाभाविक आहे आणि त्यांच्या साधन प्रक्रियेचे नियम हे कठोरपणे पाळण्याची वृंदावनवासियांना अजिबातच आवश्यकता नसते, कारण ते स्वाभाविकपणे भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य प्रेमामध्ये उन्नत झालेले असतात. त्यामुळे ब्रह्मदेव देखील ही इच्छा व्यक्त करतात की त्यांना वृंदावनात जन्म घेण्याची संधी मिळावी, कारण त्याच्या योगेच ते स्वाभाविक भगवान श्रीकृष्णांच्या प्रेमाच्या स्तरावर उन्नत होऊ शकतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. जय श्रीकृष्ण.